घर स्वच्छ असेल ना, मनही शांत राहतं. आजचा व्हिडिओमध्ये सकाळपासून छानपैकी अशी बेडरूमची क्लिनिंग करण्यासाठी सगळं काढलं होतं. संपूर्ण साफसफाई बेडरूम आज मी करून घेतलं होतं, कारण त्याच्या आदल्या दिवशी किचन वगैरे क्लिनिंग केलं होतं. दुपारचं साधं आणि मस्त असं छान जेवण बनवलं आहे आणि खास पद्धतीने केलेली छानपैकी अशी बट्टी बाटी बनवून घेतली होती. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, खूप छान असणार आहे. आणि आमच्या इकडे बाटी आणि डाळ कशा पद्धतीने होते हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर चला बघूया. नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला आज म्हटलं चला क्लिनिंग करायला काढला आहे. सकाळची जी कामं होती थोडीफार कपडे वगैरे वॉश करणं ते सगळं करून झालं आहे. चहा वगैरे झाला आणि बाकीचं तर मुलं वगैरे स्कूलमध्ये गेले आहेत. म्हटलं किचन वगैरे काल क्लिनिंग करून घेतला होता, आज Bedroom Cleaning करायला काढलेला आहे. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. असं एक एक दिवशी ना एक एक आपण साफ करत असलो ना तर घरात अगदी घाण वगैरे होत नाही. तर त्याच्यासाठी मीही नेहमी अशा पद्धतीने मंथली क्लिनिंग म्हणा किंवा मग एखाद दोन महिन्यांनी क्लिनिंग होते आणि तसंही वीकली क्लिनिंग वगैरे आपली तर नेहमी चालूच असते. पण म्हटलं आज थोडंसं जाळं तर नेहमी काढतच असते, पण म्हटलं तरीही काढून घेऊया. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या विंडोला ज्या खिडकीला लावलेल्या आहेत ना माळा मी बनवलेल्या स्वतः घरी, आधी त्यामध्ये होत्या हॉलमध्ये, मग त्या खूपच खराब झाल्या. आता त्यांना झाली पुष्कळ आठ ते नऊ वर्ष झाली मी ते लावलेल्या. तर त्या म्हटलं आज इथे विंडोला लावल्या होत्या बेडरूमच्या, तर त्याही आज काढून टाकणार आहे. खूप खराब झाल्या, कितीही वॉश केल्या धुतल्या तरी त्या निघत नाही. तर म्हटलं चला जाळं वगैरे काढून घेऊया. त्याच्यानंतर जे कुठेतरी काहीतरी वस्तू आपण आणतो आणि ती ठेवतो, आणि मुलांचं तर कसं आहे, लहान असो किंवा मोठे, कोणतीही वस्तू कामाची नसली तरी ती ठेवून राखायची. कुठेतरी वस्तूंमध्ये एकात एक एकात एक सगळ्या वस्तू टाकलेल्या होत्या. जास्त काही हे नाही आहे सामान, पण म्हटलं चला क्लिनिंग करून घेऊया. सगळं विंडोमध्ये हे जे ट्रॉली घेतली होती त्याच्यात सामान ठेवला, पण तरीही विंडोमध्ये हा पसारा होतच असतो, तोही क्लिनिंग करून घेतला. सगळे जे बॉक्स वगैरे होते, मग इथे यश वगैरे स्टडीला बसतो तर त्याचा सगळा काही सामान होता तो इकडे टेबलवर ठेवला. त्याच्यानंतर इथे काही वस्तू होत्या ठेवलेल्या, जसं की आपल्याला डेली यूजला लागत असतात की परफ्यूमची बॉटल, ऑइल वगैरे सगळं हे इथे होतं. आणि मग काही एक बॉक्स आहे त्याच्यामध्ये काही वस्तू ठेवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने सगळं क्लिनिंग करून घेतलं. म्हटलं जातं नेहमी की जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. अशा पद्धतीने घर नेहमी क्लिनिंग करत राहिल्यानं दरेक कोपरा छान स्वच्छ आणि क्लीन राहतो.
चला कामं वगैरे आवरून झालेली आहेत, तर म्हटलं चला स्वयंपाकाची तयारी करून घेऊया. आज मस्त अशी डाळबट्टी बनवणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर कामं वगैरे करून घेतली. कधी कधी असं सगळं साफसफाई वगैरे करत राहिलं ना मग घर जरा स्वच्छ राहतं. तर मग त्याच्यानंतर आता इथे डाळ शिजायला ठेवलेली आहे कुकरमध्ये. हे बघा, याचं झाकण वगैरे लावून घेते मी. तर हे बघा, इथे अख्खे धने घेतले आहेत, त्याच्यानंतर जीर बडीशेप घेतली आहे आणि थोडंसं जिरं. तर आता हे एकत्र मिक्सरला थोडीशी जाडसरीची भरड करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर बट्टीसाठी मी इथे पीठ भिजवून घेणार आहे.
मिक्सरमध्ये जे तुम्हाला मी दाखवलं धणे, जिरे आणि बडीशेप हे छानपैकी असं अगदी दरदरं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही त्याला खलमध्ये क्रश केलं ना तरीही चालणार आहे. एकदम बारीक वगैरे नाही करायचं, छानपैकी असं दरदरं ठेवायचं आहे. तर त्या पद्धतीने मी इथे करून घेतलेलं आहे. आणि ताटामध्ये इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी इथे बट्टीचं स्पेशल दळूनही मिळतं, थोडंसं असं जाडसर असतं ते, तर त्या पद्धतीने दळून घ्यायचं. पण मग आता दळलेलं नव्हतं म्हणून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये नंतर एक वस्तू टाकून घेणार आहे. जे आता धणे वगैरे वाटून घेतले, दरदरं कुटून घेतलं ते टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अजवाईन टाकून घ्यायचं आहे थोडंसं त्याच्यामध्ये क्रश करून. आणि मी हा पीठ जर आपलं बट्टीचं स्पेशल दळलेलं नसेल ना तर त्याच्यामध्ये मी इथे रवा यूज करते. अगदी जो बारीक रवा असतो ना आपला तो यूज करायचा आहे. त्याच्याने पीठ अगदी छान होतं आणि छान अशी बट्टी तयार होते. तुम्हाला वाटणारच नाही की हे पीठ दळलेलं नाही आहे आणि साध्या पिठाची आपण बनवलेली आहे बट बाटी. तर या पद्धतीने ती बनवून घ्यायची आहे, खूप टेस्टी लागते. तर त्याच्यामध्ये तो रवा टाकून घेतला, म्हणजे आपण पाच ते सहा वाट्या जर पीठ घेतलं असेल ना तर त्याच्यामध्ये एक वाटी भरून आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे बारीक. थोडीशी हळद टाकून घेतली, थोडंसं तेलाचं मोहन टाकून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. इतक्या वस्तू याच्यामध्ये टाकायच्या आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याचा आता छानपैकी असा डो बनवून घ्यायचा आहे. तर पाणी आपलं नॉर्मल आपण जसं पीठ भिजतो ना त्याच पद्धतीने याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे पाणी टाकून आणि छानपैकी घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे. एकदम कठ्ठण पण नाही करायचा आणि एकदम असा सॉफ्ट पण नाही ठेवायचा आहे. तर या पद्धतीने त्याचा डो मी इथे बनवून घेतलेला आहे. हे बघा, या पद्धतीने डो बनवून घ्यायचा आहे आणि त्याला तेल वगैरे लावून घ्यायचं वरून आणि अजून छानपैकी त्याला असं मळून वगैरे घ्यायचं आहे. म्हणजे छान त्याला असं हे करून घ्यायचं, सॉफ्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने करून घेतला आणि या पद्धतीने मी ते पीठ इथे करून घेतलेलं आहे. तेलाचं मोहन टाकलं ना तर छान अशी बट्टी आपली फुलून येते. तर आता ते झालं. त्याच्यानंतर आता बट कशी बनवून घ्यायची तरी ते छान एक छोटासा गोळा घेतलेला आहे. तर मी माझ्या पद्धतीने कशी बनवते हे तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. छोटासा गोळा घ्यायचा आहे, जसं चपातीला घेतो आपण त्याच्यापेक्षा थोडा मोठा घ्यायचा. तर त्याला थोडंसं असं पसरवून घेतलं आणि त्याच्यामध्ये ऑइल लावून घ्यायचं आहे, म्हणजे तेल लावून घ्यायचं. आणि जसं चपातीला आपण फोल्ड करतो ना चार वेळा, त्या पद्धतीने त्याला फोल्ड करून घेते मी. हे बघा, दुमडून घ्यायचं आहे. हे एक फोल्ड झालं आणि हे या पद्धतीने जसं आपण चपाती लाटण्यासाठी करतो आणि खाली नंतर त्याला गोल आकार देऊन द्यायचा आहे. मग अगदी छान अशी सॉफ्ट आणि छान अशी फुलते ती बा बाटी. तर तर तिला स्टीम करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळे गोळे हे करून घेऊन घ्यायचे आणि अशा पद्धतीने तेल लावून त्यांना एका साईडला ठेवायचं. नंतर इथे खाली पातेल्यात पाणी ठेवलं होतं, वर गाळणी ठेवली, त्याच्यामध्ये जे बाटीचं डो होतं तो ठेवून घेतलेले आहेत आणि ते आता इथे स्टीम करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे वीस ते पंचवीस मिनटापर्यंत छानपैकी इथे स्टीम करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने ठेवून घेतले आणि वरून झाकून देणार आहे. तुम्ही इडली पात्रामध्ये जरी पण इडली बनवतो त्याच्यात जरी ठेवून स्टीम केले ना तरीही चालतं, त्याच्यातही होतं. पण मी अशा पद्धतीनेच करत असते ही आणि खूप छान स्टीम होते, सॉफ्ट होऊन जाते. तर हे बघा, आता उघडलेले आहे. तर ही सगळी स्टीम फोनवर लागली म्हणून त्या पद्धतीने दिसत होतं, स्टीम निघत होती म्हणून. तर छान फुलून आलेली बघू शकताय तुम्ही. तेलाचं मोहन टाकलं ना तर अगदी सॉफ्ट आणि सगळं पीठ असं छान फुलून येतं आणि छान मस्त त्याचे चार कट त्याला करून घ्यायचे आहेत. थंड होऊ द्यायचं, थोडंसं काढून घेतलं बाहेर, गाळणी ठेवली. त्याच्यानंतर त्याला आता थंड होऊ देते आणि मग कट करून घेणार आहे मी इथे. हे बघा, अशा पद्धतीने मी ते चार कट करते. तुम्हाला याच्यापेक्षा अजून छोटे हवे असेल तर छोटंही करू शकता, आपल्या आवडीनुसार आहे. तुम्हाला जसा शेप द्यायचा असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे करू शकता. कोणी कोणी लांब असं लाटून घेतं चपाती आणि त्याच्यावर रोल करून मग ते सुद्धा स्टीम करतं. पण मी या पद्धतीने गोळे बनवून त्याला चार कट देऊन मग तेलामध्ये छानपैकी असे तळून घ्यायचे क्रिस्पी. वरून अगदी छान असे क्रिस्पी होतात आणि एकदम स्लो पण नाही ठेवायचा आणि एकदम फुल नाही, अगदी नॉर्मल, म्हणजे स्लो पण नसेल, स्लोच्या थोडंसं वरच. तर अशा पद्धतीने वरून छान क्रिस्पी होता, मध्ये सॉफ्ट असतात, खूप छान लागतात खाण्यासाठी. त्याच्यामध्ये जे धणे जिरे टाकलं आहे, ओवा टाकला आहे, अजवाईन, त्याचा खूप छान असा फ्लेवर येतो, खूप टेस्टी लागते. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा बाटी, खूप टेस्टी लागणार आहे. आणि आपली सिंपल डाळ आपण जी बनवतो ना ती मी इथे बनवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर दाल डाळबट्टी झाली म्हणजेच त्याच्यासोबत छान असं पापड इथे तळून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मी इथे भजीसुद्धा बनवून घेतली आहे मिरचीची. तर या पद्धतीने आजचं दुपारचं जेवण होतं आणि खूप टेस्टी झालं होतं. घरात सगळ्यांना, मुलांनाही खूप आवडते डाळबट्टी खाण्यासाठी. म्हटलं चला, कधीपासून म्हणत होते की डाळबट्टी बनव, तर ती बनवून घेतलेली आहे आज आणि मनसोक्त सगळ्यांनी खाल्लेली आहे. सगळ्यांना छान आवडलेलं आहे जेवण. आजचा दिवस खूप छान गेला. घर स्वच्छ केलं, त्याच्यानंतर छान असं जेवण बनवून घेतलं, मन अगदी शांत झालं. तुम्हालाही असा साधा डेली रुटीन ब्लॉग आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून आणि कमेंटमध्ये सांगा तुमचा आजचा दिवस कसा गेला. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सर्वांना नमस्कार. आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची छान नवीन नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर भेटत राहील. नवीन लवकरच आपला ब्लॉग येत आहे.